Hello, good morning. तर आता सकाळचे साडेआठ वाजले. आता इथून एक फ्लावर मार्केट असतो, फुल बाजार, तिकडे आता मी चाललेली आहे.
हे मार्केट आहे, फुल मार्केट आहे आणि इथेच बाजूला फ्रूट मार्केट, व्हेजिटेबल मार्केट हे सुद्धा असतं. आणि हे खूप पहाटेपासून चालू असतं ते अकरा बारापर्यंत. पण आपल्याला जर अर्जंटमध्ये काही हवं असेल तर थोडं आधी गेलं तर, कारण कधी कधी फुलं संपण्याची शक्यता असते. कधी नऊला, कधी साडेनऊला सुद्धा संपतात फुलं. मी याआधी इतकं मोठं मार्केट कधीच पाहिलं नव्हतं. आज प याआधी एकदा गेलेली, तर इथे कल्याणमध्ये आल्यानंतर पाहिलं. दादरला पण असतं, पण मी कधी गेली नाही. तर छान वाटलं मोठं मार्केट बघून. जशी जशी गर्दी वाढते तसं तसं थोडा इथे कचरासुद्धा होतो.
हॅलो, तर मी आता आलेली आहे. सकाळीच गेली होती. कशामध्ये आली, थोडं उशीरच झाला आहे. आणि काय आणलं आहे ते मी दाखवते, पण त्याआधी जरा फ्रेश होते आणि घरसुद्धा आवरते, त्यानंतर मी दाखवते, कारण सकाळी निघाल्यामुळे सर्व राहिले. तसं पण आज द्वीपला सुट्टी आहे, तर थोडं उशीर होतोच. मी आता आवरून घेते.
घर आवरून झालेलं आहे. मी काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. तर हां, हे असे फ्लावर्स येतात, हे रिअल फ्लावर आहेत. हे तुम्हाला जर जुडी पाहिजे असेल तर ते एक अडीचशे तीनशेपर्यंत मिळून जातं मोठी, पण मला कमी क्वांटिटीमध्ये मिळालं. हे असे कलरचे आहेत, हे बघ. तर हे असे मिळतात. आणि त्यानंतर ही जिप्सीचं सुद्धा असंच आहे, सेपरेटसुद्धा मिळते आणि पूर्ण एक जुडीसुद्धा मिळते. तर आपल्याला जसं हवं तसं. पण जर जर उशिरा गेलो तरी संपते. मला ही जमते लास्ट होती ती मिळाली. आणि अशी हे फ्लावरसुद्धा आहे बघा, खूप छान. हां हां दाखवते ना, द्वीपने अजून पाहिलं नाही मी काय आणलं आहे, म्हणून तो बोलतो की दाखव. आणि हे जिप्सीसुद्धा मला मिळाली. त्यानंतर मी हे आणले खूप छान असे फ्लावर. खरंच हे बघा, खूप छान फुलं आहेत हे. हे येल्लो कलर होते, ऑरेंज कलर होते, त्यानंतर रेड. हे सहज घेतले, मला स्वस्त मिळाले म्हणून. हे एक किलो मी घेतले. आता मी हे सर्व का घेतलं आहे, कुठे जाणार आहे, तर तुम्हाला उद्याला कळेलच.
असं पाण्यामध्ये ठेवलं आहे, तर I hope की ते व्यवस्थित राहतील, कारण उद्या इतका प्रवास करायचा आहे. तर हे मी ठेवते आता सर्व फ्रीजमध्ये. असं छान पहिल्यांदाच बघते मी असं हे रिअल फ्लावर खूप छान आहेत.
द्वीप आता अंघोळ करत आहे आणि तो स्वतःची अंघोळ स्वतः करतो, ते एक बरं आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी स्कूलमध्ये घाई असते त्यामुळे करावं लागते, नाहीतर तो स्वतः रेडी होतो. आणि हेअर वॉशसुद्धा तो स्वतः करतो, पण मी नाही करून देत. तर त्याची आंघोळ आता झालेली आहे, कपडेसुद्धा घालतो, पण कधी कधी नखरे असतात मुलांचे.
कपडे घाल इकडे ना, तुला काहीतरी दाखवते. फ्लावर, डोळे बंद कर. हे बघ,
Oh, wow.
आवडले?
मम्मा, मला रबर हो आवडले.
आवडले? रबर नको घेऊ. अरे इतके लांब न्यायचे आपल्याला. हे बघ,
मम्मा, मी वन फ्लावर घेऊ?
हा घे ना.
नाही.
काल व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही का मी हे डेकोरेशनसाठी आणलं. इकडे बघा काय चालू आहे.
तुला ही ड्रॉइंग आवडली? पण थोडीशी फाटली आहे.
कशी काय फाटली दाखव.
फाटली थोडीशी. बोट फाट, ओ इकडून फाटली. हे बघा, फाटली आहे थोडीशी, आत्ता फाटली. नाही नाही.
हे द्वीपने ड्रॉइंग नाही काढली, तर कलरिंग केलेलं आहे. हॅलो, तर द्वीप आता झोपला आहे आणि मी तोपर्यंत मेहंदी काढली थोडीशीच, अगदी मला खूप काही येत नाही. अर्धा तासच ठेवली, जास्त वेळ नाही ठेवलं, कारण की मला बऱ्याच गोष्टींची ॲलर्जी होते. खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे, कसलीही ॲलर्जी होऊ शकते मला, त्यामुळे मी अगदी थोडाच वेळ ठेवली मेहंदी आणि कामंसुद्धा मग राहून जातात त्यामुळे. आणि नेलपेंट एकच लावले, कारण की साड्या दोन साड्यांमध्ये मी खूप कन्फ्यूज आहे की पिंक घालू की ब्ल्यू, म्हणून अजून घा फिक्स झाल्यानंतर ठरवते की कोणती नेलपेंट लावायची, त्यासाठी एकच लावले. आता द्वीपसाठी बनवते खीर. त्याला बरेच दिवस झाले त्याने काकडी वगैरेच खायचा, म्हणून आज स्वीट बनवते मी त्याच्यासाठी. खीर बनण्याच्या आधीच द्वीप उठलाय आणि ह्या फुलांची मला खूप काळजी वाटते की ते खराब नाही व्हावं. मी इथे आता एक रुमाल ठेवला ओला करून, पण तो एक दोन एक मिनिटामध्ये लगेच सुकला जातो, कारण बाहेर बघू शकता ऊन आहे. तर पुन्हा मी असं ओला रुमाल ठेवला आहे, तर बघू फ्रेश राहिले पाहिजेत असं मी रुमाल मग ठेवतच राहील ओला करून.
द्वीपच्या स्कूलमध्ये जे रिटर्न गिफ्ट मिळतात ते काही तो यूज करतो आणि काही वरती ठेवले. आता काढून मागतोय, काढून मागतोय, काढून देते मी. काय काय आहे हे सर्व आहे रिटर्न्स गिफ्ट. काय पाहिजे तुला? काय काढतोय?
मला मला काहीतरी
एक मिनिट थांब. काय काय काढतोय?
वाटतं आणि माझं काहीतरी फेवरेट
हम्म?
दाखवलंच नाही.
हम्म, ते कधीच असेल ते शिफ्टिंगच्या वेळी ठेवलेलं मी. हे बघ, तुझ्याकडे एवढं आहे आणि तरी पण तू मागत राहतो. बापरे, माझ्याकडे बघा केवढं आहे सर.
मम्मा, मी फोडू का?
हम्म? नाही, ऑलरेडी तू किती फोडलेत.
लास्ट वन फोडू.
नको,
ओके, हा जिराफचा
ठेवून दे पुन्हा व्यवस्थित. काय काय आहे दाखव.
हा टायर नाही आहे, इरेझर आहे. हा इरेझर टायर नाही नाही.
अच्छा
आणि हे पण इरेझर आहे, हे पण इरेझर.
चालेल.
फ्रुट्स नाही मिळत, हे इरेझर आहे, इरेझर. हे दोन शॉर्पनर, एक इरेझर.
हम्म. ठेव सर्व पे व्यवस्थित ह्याच्यामध्ये. हा, नंतर देते, आधी ठेव हे सर्व व्यवस्थित.
ओके.
ह्या त्याच्यामधलंच पडलंय वाटते. हा घे.
हा नाही बघितलं. हा मी एकटाच तिकडे असंच तर कामाला तर
हम्म. आणि बाकी जे बॉटल वगैरे आहेत ते यूज करायला घेतले. एक बॉटल ठेवलंय ना तू? एक बॉटल
हो
दे, डन.
डन.
दे, मी ठेवून देते ते वरती. क्ले आहे ती, चपातीचं पीठ थोडी आहे.
अरे काय बनवू मम्मा, मला मला करायला ती अशी क्लेची गाठणी पाहिजे.
हम्म.
नदीवर करून स्टिक नाही होणार ना?
मला पण माहिती नाही.
जाऊ दे, मी तो फर्स्ट टाइम.
ऊन आहे हा बरोबर. इतकं जास्त करणार तर स्टिक होईल ती.
वेट.
अच्छा,
हे बघ झाली.
स्टिक झालं ना खाली.
त्याच्यावरच काढतो.
दीप आता स्टडी करतोय. काय रे, काय झाला? म्हणजे मेहंदीचा वास येतोय त्यामुळे तो असं करतोय. तर द्वीप द्वीपची स्टडी करून झालेली आहे आणि आता वाजलेत साडेपाच. आता मी त्याला गार्डनमध्ये नेते, मग पुन्हा बाहेर जायचं आहे. त्यानंतर आल्यानंतर मग जेवणसुद्धा रेडी करायचं आहे. आणि द्वीपला घ्यायचे आहेत शूज. ऑनलाईन बघत होते पण मग साईज इश्यू होतो, साईजसुद्धा अवेलेबल नव्हते. मग बघू शॉपमध्ये जाऊन मिळते का ते. चल गार्डनला येतो ना, बॉटल घे ना मग. बॉटल कुठे आहे तुझी? घे.
छू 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 छू. Quack quack.
कुठे चालला सांग.
Quack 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 quack. Quack.
म्हणजे तुटेल ती. आता आले गार्डनमधून रिटर्न. इतकं केमिकलचा वास आज येत आहे, म्हणजे असं वाटते कुठेतरी जाऊ थोडा वेळ. खालीसुद्धा भरपूर वास येत होता. आता मी विंडो बंद केले, आता मी चाललो थोडं बाहेर.
हे मुलांचं वाढतं वय असतं, जरी तिची तब्येत जास्त होत नसली तरी त्याची हाईट वगैरे खूप वाढते. त्या आधीची शूज त्याला लगेच लहान व्हायला लागली, त्यासाठी त्याला आता लाईटवाली शूज हवी होती. तर आम्ही आलेलो आहोत. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.